मावळत होता आणि आकाशात केशरी लाल रंगाची उधळण झाली होती. पाच वर्षांचा वीर खांद्यावर जड बॅग घेऊन रस्त्याने घरी चालला होता. तो खूप हुशार मुलगा होता. रस्त्याच्या कडेला एका हिरव्यागार डेरेदार झाडाखाली त्याला वळवळ जाणवली आणि लहान वेदनेने विव्हळणे ऐकू आले. त्याने बसून पाहिले तर त्याला एक लहानसा तपकिरी रंगाचा कुत्रा दिसला. तो खूप भुकेला आणि दुबळा दिसत होता. त्याच्या अंगावर माती लागली होती आणि त्याची शेपटी खाली पडलेली होती. त्या उदास डोळ्यांनी त्याने वीरकडे पाहिले. वीर तिथेच थांबला. त्याला त्या कुत्र्याची दया आली. त्याने आपली बॅग उघडली, आपला टिफिन बॉक्स बाहेर काढला आणि त्यातील पोळीचा तुकडा कुत्र्यासमोर ठेवला. भुकेल्या कुत्र्याने उत्साहाने तो घास खाल्ला. खाताना तो हळूच शेपटी हलवत होता आणि त्याचे प्रेमळ डोळे वीरला धन्यवाद म्हणत होते. दुसऱ्या दिवशी वीर शाळेतून परत येताच एक आश्चर्य घडले. तोच तपकिरी कुत्रा त्याला भेटायला धावत आला. वीरला पाहून तो आनंदाने उड्या मारू लागला. रस्त्यावर वीर आणि तो कुत्रा एकमेकांभोवती नाचले, खेळले आणि हसले. वीरने त्याला प्रेमाने सहल दिली आणि कुत्रा त्याच्या पायांभोवती फिरू लागला. ते पुन्हा त्याच झाडाखाली बसले. त्यांची मैत्री आता बहरली होती. एक दिवशी वीर शाळेतून एकटा घरी येत होता. अचानक जवळच्या झुडपातून दोन अनोळखी व्यक्ती बाहेर आले. त्यांनी वीरला पकडण्यासाठी धाव घेतली. त्यांच्या हातांची पकड वीरच्या जवळ पोहोचली आणि तो घाबरून ओरडला, "मला सोडा, मला सोडा." कुत्रा दुरून हे सगळे बघत होता. त्याने कोणताही विचार न करता जोराने भुंकण्यास सुरुवात केली आणि त्या अनोळखी लोकांवर धावून गेला. त्याने त्यांच्यावर उडी मारली आणि त्यांना दचकवून सोडले. कुत्र्याच्या या अचानक हल्ल्यामुळे ते दोघेही घाबरले. ते ओरडत, पाय ओढत तिथून पळून गेले. कुत्रा धावत वीरजवळ आला आणि त्याला प्रेमाने चाटू लागला. वीर म्हणाला, "तू माझा खरा मित्र आहेस. तू माझा जीव वाचवलास." वीरचा आरडाओरडा ऐकून त्याची आई धावत तिथपर्यंत पोहोचली. तिने काळजीने वीरला तपासले. वीरने तिला सगळी कथा सांगितली. आईला कुत्र्याचे धाडस पाहून खूप अभिमान वाटला. तिने त्या कुत्र्याला प्रेमाने जवळ घेतले आणि त्याच्या कपाळावरून हात फिरवत म्हणाली, "तू खरंच खूप शूर आहेस. आजपासून तू आमच्या घरचा सदस्य. तू आता आमचा शेरू." ते तिघेही आनंदाने घराच्या दिशेने चालले. घराच्या दारात शेरूचे आनंदाने स्वागत झाले. काही दिवसांनी वीर आणि शेरू घराच्या अंगणात खेळत होते. शेरूच्या गळ्यात आता नवीन सुंदर कॉलर होती. ते दोघेही उड्या मारत होते, धावत होते आणि हसत होते. आता शेरू वीरचा फॅमिली मेंबर झाला होता.